हॅलो यूट्यूब लवर्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं everyday wonders diary मध्ये. तर काय झालं ना, रात्री माझ्याकडून भात थोडासा जास्तच झाला आणि आता तो सकाळी शिल्लक राहिला आहे आणि फ्रीजला ठेवल्यामुळं ना तो आता खायची इच्छा होत नाही, म्हणून म्हटलं चला तर जीरा राईस करूया. तर मी इथं कढई ठेवले आणि कढई थोडीशी तापली ना की त्याच्यामध्ये एक तीन ते चार चमचे तूप घालायचं आहे आणि तूप थोडंसं गरम झालं की मग त्याच्यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. तर तेल आता गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी आता दोन लवंगा घालते, एक तमालपत्री, एक दालचिनीचा तुकडा आणि दोन मिरे. आता खडा मसाला थोडासा भाजून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण जिरे घालायचे आहेत. तर मी एक चमचा इथं जिरे घालून घेते. जिरे चांगले फुलले की मग त्याच्यामध्ये पण भात घालून घ्यायचा आहे. आणि भात चांगला परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिट भात परतला की त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेते. नंतर आणि कोथिंबीर मिक्स करून घ्यायचे. आणि मी तर थोडंसं मीठ घालते वरून, कारण माझं भातात थोडंसं मीठ कमी होतं म्हणून मी आता परत थोडंसं मीठ घालून घेते आणि सगळं एकत्र मिक्स करून घेते. आणि मग एकदम बारीक गॅसवर एक वाफ काढून घेते. म्हणजे काय होईल, त्याच्यामध्ये जे मसाले घातलेत आणि कोथिंबीर घातलेत त्याचा स्वाद पूर्ण भातामध्ये चांगला उतरेल. आता एक अर्धा मिनिटानंतर झाकण काढूया.
आणि गॅस बंद करूयात. आणि तयार आहे आपला जीरा राईस. चला तर खाऊन घ्या आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you.